Sambhajiraje आता आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. अरबी समुद्रातील शिवरायांच्या स्मारकावरून Sambhaji Raje हे आक्रमक पवित्रा घेताना पाहायला मिळत आहेत. अरबी समुद्रातील शिवस्मारकाचा शोध खरं तर Sambhaji Raje घेणार आहेत. चला शिवस्मारक शोधायला असं म्हणत संभाजीराजेंनी आवाहन केलंय. Sambhaji Raje शिवस्मारकाचा शोध घेत प्रतिकात्मक आंदोलन करणार आहेत.
जसं इलेक्शन आली की सगळे आम्ही उभा करणार, आम्ही आमचा अजेंडामध्ये ते घेतात. जसं 2014ला प्रामुख्याने अजेंडामध्ये भाजपने घेतलं, 2010ला सुशील कुमार शिंदे, 2000 नाही 2010च्या अगोदर मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदेनी घोषणा केली होती. 2010ला अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी सुद्धा घोषणा केली होती. पुढे काय होत नाही. शिवाजी महाराजांच्या नावाने नुसतं राजकारण करायचं काय आपण? मग स्मारक करणे.
अरबी समुद्रातील शिवरायांच्या स्मारकावरून Sambhaji Raje आता आक्रमक झालेले पाहायला मिळतात. अरबी समुद्रातील शिवस्मारकाचा ते शोध घेणार आहेत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
अरबी समुद्रामध्ये असणारं शिवस्मारक शोधायला स्वतः छत्रपती Sambhaji Raje आता निघालेले पाहायला मिळत आहेत आणि संभाजीराजेंचा हा सगळा गाड्यांचा ताफा घेऊन राजे मुंबईला निघालेले आहेत. आपण राजेंना देखील पाहू शकतो की याच ठिकाणी याच गाडीतून सध्या राजे जे आहेत ते निघाले आहेत आणि मोठ्या संख्येने या संपूर्ण गाड्यांचा ताफा पाहायला मिळतोय आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे संपूर्ण राज्यभरातून आलेले कार्यकर्ते देखील पाहायला मिळत आहेत. या संपूर्ण कार्यकर्त्यांकडून जे आहे ते अरबी समुद्रामध्ये जात प्रतिकात्मक आंदोलन केलं जाणार आहे आणि मोठा हा संपूर्ण गाड्यांचा ताफा घेत छत्रपती Sambhaji Raje जे आहेत ते सध्याच्या घडीला निघालेले पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून सरकारला जो आहे तो इशारा दिला जाणार आहे, जो अरबी समुद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते भूमिपूजन करत पुतळा करणार अशी घोषणा जी केलेली होती त्याचं काय झालं हा प्रश्न जो आहे तो छत्रपती संभाजीराजेंकडून विचारला जातोय आणि त्या अनुषंगाने छत्रपती Sambhaji Raje जे आहेत ते सध्या मुंबईच्या दिशेने या संपूर्ण गाड्यांच्या माध्यमातून ताफा घेत निघालेले पाहायला मिळत आहेत. खरं तर स्वराज्य संघटनेचं पक्षामध्ये रूपांतर झाल्यानंतरचं पहिलं हे मोठं आंदोलन आहे आणि या आंदोलनामध्ये हजारो कार्यकर्ते जे आहेत ते सहभागी होणार आहेत आणि सध्या छत्रपती Sambhaji Raje जे आहेत ते त्यांच्या गाडीतून निघालेले पाहायला मिळत आहेत. स्वतः छत्रपती संभाजी राजेंच्या माध्यमातून या सगळ्या आंदोलनाला जी आहे ती दिशा दिली जाते. त्यामुळे अवघ्या काही तासामध्ये छत्रपती Sambhaji Raje जे आहेत ते मुंबईमध्ये पोहोचत आहेत आणि मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर नेमकं छत्रपती Sambhaji Raje काय भूमिका घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.